नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कान्हा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. ननंद माझी चावट भारी सांगते सासूला, ननंद माझी चावट भारी सांगते सासूला, सासू माझी रागीट भारी सांगते नवऱ्याला, सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कान्हा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरी कृष्ण मुरारी नटखट होतो भारी, यमुनेच्या तीरी कृष्ण मुरारी नटखट होतो भारी, ते ऐकोनी चित्त हरवुनी धावत आले घरी, सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कान्हा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. एका जनार्दनी कृष्ण मुरारी वाजवीत होता पावा, एका जनार्दनी कृष्ण मुरारी वाजवीत होता पावा, ते ऐकोनी चित्त हरवुनी केला मी तुमचा धावा, ते ऐकोनी चित्त हरवुनी केला मी तुमचा धावा, सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कान्हा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कान्हा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.